नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
स्वप्नातले घर खरेदी करण्यासाठी SHELTER 2024च्या प्रदर्शनाचा शुभारंभ. दीपप्रज्वलनाने उद्घाटन करून शेल्टरच्या 6 दिवसीय प्रदर्शनाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, आदिवासी विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड, NMRDCच्या आयुक्त मनीषा खत्री, क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष व राष्ट्रीय क्रेडाईचे माजी अध्यक्ष जंक्शन शहा असेच CREDAI महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रमोद कर्नार यांच्या उपस्थितीत भव्य उद्घाटन संपन्न झालंय. यावेळी मंचावर CREDAI Nashik मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील, SHELTER 2024चे समन्वयक गौरव ठक्कर, SHELTER 2024चे मार्गदर्शक दीपक बागड, CREDAI महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सुनील कोतवाल, CREDAI Nashik मेट्रोचे माजी अध्यक्ष सुरेश अण्णा पाटील, अविनाश शिरोडे, उमेश वानखेडे व रवी महाजन हे मान्यवर देखील उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सहसचिव अनिल आहेर यांनी स्वागत केलंय. यावर्षी शेल्टरची वैशिष्ट्य म्हणजे 100हून अधिक विकासकांचे 500हून अधिक पर्याय येथे उपलब्ध असून दररोज दर 3 तासांनी लकी ड्रॉमध्ये आकर्षक बक्षिसे आणि बंपर बक्षीस TVS दुचाकी जिंकण्याची संधी आहे. सहभागी विकासकांकडून विविध आकर्षक योजना जसे नोंदणी शुल्क माफ, नो GST घोषित केले असून आंतरराष्ट्रीय स्तराचा प्रदर्शनाचा लेआउट आहे. QR code scan करून पूर्व नोंदणी केल्यास प्रवेश मोफत असून सोबतच 18 वर्षाखालील मुलांना प्रवेश मोफत आहे. लहान मुलांसाठी फ्रावेशी शाळेतर्फे विशेष प्ले एरिया असून भविष्यातील नाशिक या विषयावर तज्ज्ञांनी रेखाटलेले प्रदर्शन व सुसज्ज फूड कोर्ट येथे आहे. प्रदर्शनास भेट देणाऱ्या नागरिकांना मोफत पार्किंगची सुविधा व व्हॅले पार्किंग उपलब्ध आहे. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष सुजय गुप्ता, जयंत भांताब्रेकर, कोषाध्यक्ष हितेश पोतदार, सहसचिव अनिल आहेर, सचिन बागड, नरेंद्र कुलकर्णी, ऋषिकेश कोते तसेच मॅनेजिंग कमिटीचे सर्व सभासद मनोज खिंवसरा, अंजन भोलोदिया, अतुल शिंदे, श्रेणिक सुराणा, हंसराज देशमुख, नितीन पाटील, श्यामकुमार साबळे, सागर शहा, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, निशित अटल, सुशील बागड, सचिन चव्हाण, निरंजन शहा, सतीश मोरे, किरण शहा, प्रकाश चौधरी, तुषार संकलेचा, युथ विंगचे समन्वयक शुभम राजेगावकर, युथ विंगचे सहसमन्वयक सुशांत गांगुर्डे, वृषाली महाजन, सोनाली बागड हे विशेष सहकार्य करत आहेत. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
दोनच अपेक्षा आहेत. एक तर आपण आपले सर्व जे आपल्याकडे काम करणारे लोक आहेत त्यांची पुरेपूर काळजी घ्यावी, त्यांचे जे सेफ्टी स्टँडर्ड्स असतील, कोणालाही काही इजा होऊ नये आणि सर्वजण म्हणजे ज्यांच्यासाठी आपण घरं बनवतो तर त्या घरं बनवण्यामध्ये जे लोक आहेत, जे लेबर आहेत, तर ते पण आनंदी राहावेत. आणि जसे मी यांना विचारलं की सगळ्यात लोएस्ट कॉस्ट काय आहे आपली, तर 15 एक लाखाचे जर असेल तर प्राईम मिनिस्टर स्कीम्समध्ये ज्या योजना असतात तर त्यांची पण कुठेतरी सगळ्यांची घरं बनावी अशी आपण काहीतरी करावं. आणि दुसरी पोलीस प्रशासनाची आपल्याकडून अपेक्षा आहे की आपल्याकडे नाशिक शहरामध्ये स्मार्ट सिटीचे 1000 CCTVs आहेत, त्याच्यामधले 600 CCTVs on आहेत. तर आपण आपापल्या परिसरामध्ये म्हणजे गंगापूर रोड आहे फॉर एक्झाम्पल, गंगापूर रोडला जे पण आपले सर्व लोक काम करतात ते सर्वजण जर एकत्र आले तर 8 ते 10 हजार रुपयाला एक चांगला कॅमेरा की जो झूम करून एखादा जर न्यूसन्स मेकर असेल त्याचा चेहरा बघू शकतो किंवा एखादी गाडी ट्रेस करायची असेल तर झूम करून त्याचा नंबर आपल्याला वाचता येईल. अशा प्रकारे एका कॅमेऱ्याचे 8 ते 10 हजार रुपये लागतात. आपण सर्वजण जर एकत्र आले आणि गंगापूर रोडचे एक उदाहरण देतो मी, तर त्या ठिकाणी 100 कॅमेरे जरी आपण लावले जहान सर्कलपासून तो जो ग्रामीणमध्ये जो जातो तर कोण येतो कोण जातो या सगळ्या याच्यावर आपलं लक्ष राहील स्टँड अलोन कॅमेराजनी, आणि कुठलाही न्यूसन्स झाला तर पोलिसांना ते पकडणं खूप सोपं जाईल आणि त्या परिस्थितीमध्ये आपला पूर्ण रोड किंवा आपलं पूर्ण शहर सेफ होऊ शकतं. आम्हाला ऑलरेडी CSR मधून जे आपल्या MIDC मधले काही कंपनीज आहेत त्यांनी 80 लाख रुपीज दिलेले आहेत. आम्ही अनेक ठिकाणी कॅमेरेज लावतोय, साधारण 800 कॅमेरे पोलीस प्रशासन त्या ठिकाणी लावणार आहे. आपल्याकडून पण जर इनिशिएटिव्ह झाला तर आपले सर्व आपापले एरियाज जे आहेत, ज्या ठिकाणी आपलं काम आहे, ज्या ठिकाणी प्रोजेक्ट्स आहेत किंवा ज्या ठिकाणी आपण राहता, तर त्या ठिकाणी आपण हे इनिशिएटिव्ह घेऊन आपापला एरिया सेव्ह करू शकाल. तर आपल्याला या सगळ्यामध्ये आपली जी काही डिस्कशन झाली क्रेडाईची, तर क्रेडाईने आम्हाला खूप चांगल्या प्रकारे आम्हाला त्याबद्दल उत्साह दाखवला, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. आणि मला वाटते पुढच्या 1, 2, 3 महिन्यामध्ये मॅक्झिमम CCTVचं कव्हरेज नाशिक शहरामध्ये मध्ये रेल्वे स्टेशन, बस स्टँड असतील किंवा येण्या जाण्याचे मार्ग असतील किंवा मेन रूट्स असतील या ठिकाणी आपण एकत्र करण्याचा प्रयत्न करूया. मी परत एकदा या ठिकाणी मला आपण या एवढा सुंदर कार्यक्रम आपण केला, आपण जे आयोजक आहेत त्यांचे खरोखर आपण खूप मेहनत घेतलेली असणार, कारण एवढे एवढे सुंदर कार्यक्रम, हा नॅशनल इंटरनॅशनल लेवलचा शो आपण या ठिकाणी केलेला आहे आणि हा शो जो आहे हा सर्वसामान्यांना आणि सर्व जे SHELTER बघतायत त्यांच्यासाठी उपयुक्त आहे. आपल्या सगळ्यांचं खूप अभिनंदन. आपण मला या ठिकाणी चीफ गेस्ट बोलवून सर्व मान्यवरांबरोबर या ठिकाणी मंचावर बसण्याचा आणि उद्घाटन करण्याचा मान दिला, त्याबद्दल मी नाशिक पोलीसतर्फे आपल्या सगळ्यांचे खूप आभार मानतो. Thank you very.
आणि मी स्वतःला नाशिककर समजायला लागलेली आहे. माझी काही इथे Property नाही, पण मनाने मी पूर्णपणे नाशिककर आहे. इतकं प्रेम जिव्हाळा नाशिककर आम्हा सगळ्या अधिकाऱ्यांना देत असतात आणि त्या प्रेमापोटी आणि त्या अधिकारापोटी मी ही विनंती करते की आपलं शहर ग्रीन कसं राहील. By green I mean sustainable कसं राहील. त्यामुळे sustainable building, sustainable housing, sustainable constructions यामध्ये आपण काय काय करू शकतो, मला वाटतं CREDAIच्या मार्फत आपण सगळ्यांनी तो विचार करावा. कारण आता ज्या पद्धतीने झपाट्याने ग्रोथ सुरू आहे किंवा विकास सुरू आहे, तर काही वर्षांनी हे जे आज हिरवं आहे ते सगळं पांढरं आणि पिवळं किंवा बिल्डिंगच्या रंगाचं जंगल होऊ नये याची आपण सगळ्यांनी दक्षता घेऊया. आणि मला असं वाटतं की खूप पद्धती आहेत, नवीन टेक्नॉलॉजी आहे की जी ग्रीन आहे, की ज्याच्यामुळे आपण विकास तर करू शकतो पण जी हानी होणार आहे ती टाळू शकतो आणि त्याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत.
10 लाख होती. जस्ट because of Covid किंवा मटेरियल कॉस्टिंग वाढल्यामुळे, even scarcity of the labours, slightly rate has been gone up. तर 15 लाखापासून पुढे आपल्याला इथे सर्व प्रॉडक्ट आपल्याला बघायला मिळतील. त्याचबरोबर इथे फायनान्शियल इन्स्टिट्यूट आहे ज्या आपल्याला सपोर्ट करतील की मला माझं बजेट काय आहे, my eligibility criteria has been taken care by this financial institute. आणि आमचं सर्वात महत्त्वाचं कन्स्ट्रक्शन करताना जे काही आमचे सोबती आहेत, जे इथे सर्व स्पॉन्सर्स आहेत किंवा मटेरियल सप्लायज आहेत, वेंडर्स आहेत, NGOज आहेत. आम्ही NGOसोबतही भरपूर काम करतो की बनसोड मॅडम काल सांगत होत्या की बऱ्याच NGO ह्या रिअल इस्टेटशी जोडलेल्या आहेत आणि त्या निमित्ताने आपण काम करतो आहे. आणि नाशिक हे नाशिक महानगरपालिकेपुरतं मर्यादित न राहता, की मला सांगायला आनंद होईल की मनीषा मॅम आपल्याला इथे NMRDA commissioner म्हणून लाभलेले आहेत. आणि ma'am, we are doing very quality products in and across the NMRDA region.